श्री संत दत्तुजी महाराज पालखी सोहळा, जवळा पळसखेड, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. इथून महाराजांच्या हयातीतच महाराजांनी लावून दिलेली परंपरा जवळा ते श्री क्षेत्र पंढरपूर. त्यांनी आपल्या जीवनात अ, पूर्णपणे जीवनभर वारी करून त्याच्यानंतर आमचे आजोबा वैकुंठवासी तुकाराम महाराज, त्याच्यानंतर आमचे वडील वैकुंठवासी ज्ञानेश्वर माऊली खोंड आणि त्यानंतर आता आम्ही, मी सोपान महाराज खोंड, हे आमची चालूच असलेली परंपरा जवळपास दीडशे वर्षापासून चालू असलेली परंपरा आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही पायी चौतीस दिवसाचा प्रवास करीत पंढरपूरला जातो. तिथं पाच सहा दिवस पौर्णिमेपर्यंत थांबल्यानंतर पुन्हा परतीचा प्रवाससुद्धा आम्ही पायीच करत असतो. तर परतीला आम्हाला चौदा दिवस लागतात. असा काय तर हा प्र- प्रवास आहे आणि चालू असलेली ही अखंड परंपरा आहे आजपर्यंत, म्हणजे अगदी अविरत अ, नियमाप्रमाणे होता होईल तोवर काय तर सायास करून आम्ही हे टिकवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि साहजिकच लोकांचं त्यामध्ये सहकार्य आहे. रामकृष्ण.